श्री गुरुदेव दत्त. हिंदू धर्मातील एक अद्भुत, अलौकिक आणि पूर्ण ब्रह्मस्वरूप अवतार म्हणजे श्री दत्तात्रेय. ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचे एकत्रित स्वरूप मानले जातात. अत्री ऋषी आणि अनुसुया माता यांच्या तपश्चर्याने प्रसन्न होऊन भगवानांनी दत्तात्रेय रूपात अवतार घेतला. त्यांच्या तीन मुखांतून सृष्टी, स्थिती आणि संहाराचा संदेश मिळतो. श्री दत्तात्रेयांचे 24 गुरु होते. निसर्गातील प्रत्येक घटकातून त्यांनी जीवनाचे सत्य शिकले. पृथ्वीने सहनशीलता, वायूने स्वातंत्र्य, सूर्याने निष्काम कर्म आणि जलाने पवित्रता शिकवली. त्यांच्या चार कुत्र्यांद्वारे चार वेदांचे प्रतीक दर्शवले जाते, तर हातातील कमंडलू वैराग्याचे, त्रिशूळ शक्तीचे आणि डमरू नादब्रह्माचे प्रतीक आहे. श्री दत्तांचा मार्ग हा गुरुकृपा, ज्ञान, भक्ती आणि वैराग्याचा मार्ग आहे. जो भक्त श्रद्धेने ओम नमो भगवते दत्तात्रेयाय या मंत्राचा जप करतो, त्याच्या जीवनातील संकटे दूर होतात. आजही श्री दत्तात्रेय सद्गुरू रूपात भक्तांचे मार्गदर्शन करतात. त्यांची कृपा मिळाली की मन शांत होते, बुद्धी स्थिर होते आणि जीवनाला योग्य दिशा मिळते. श्री गुरुदेव दत्त.